साताऱ्यातील ऐतिहासिक चारभिंती परिसरात कचऱ्याचे साम्राज्य, स्मारकाचे पावित्र्य येते धोक्यात. सातारकरांना परिसर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन. ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या चार भिंती स्मारक परिसर पुन्हा एकदा समस्यांच्या विळख्यामध्ये सापडला आहे. येथे येणाऱ्या तरुण तरुणी तसेच नागरिकांकडून पायरी मार्गाच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात आहे. तो उचलला जात नसल्याने कचऱ्याचे ढीग वाढत चालले असून स्मारक परिसरात पावित्र्यही धोक्यात आले आहे. चार भिंती परिसराला पूर्वी नजर महाल म्हणून ओळखलं जायचं. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथे स्मारकाची निर्मिती करण्यात आली. या स्मारकात चारही बाजूंनी भिंती आहेत आणि मधोमध एक शहीद स्तंभ आहे. पालिकेकडून या स्मारक परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. मात्र देखभाल दुरुस्ती या अभावी स्मारकाचे पावित्र्य धोक्यात आले आहे. हे स्मारक शहरापासून उंच टेकडीवर असल्याने दररोज सायंकाळनंतर हा परिसर तरुण तरुणी आणि नागरिकांनी गजबजून जातो. या नागरिकांकडून सोबत खाद्यपदार्थ, शीतपेय आणि पाण्याच्या बाटल्या, चॉकलेट या वस्तू आणल्या जातात. या पदार्थांच्या पिशव्या पायरी मार्गाच्या दुतर्फा आणि स्मारक परिसरात टाकल्या जातात. त्यामुळे स्मारकाच्या चहूबाजूला कचऱ्याचे ढीग साचले आहेत. बेशिस्त नागरिकांवर कोणाचाही अंकुश नसल्याने हा परिसर पुन्हा एकदा समस्यांच्या गर्तेत अडकला आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या नागरिकांना देखील भान जपणे गरजेचे बनले आहे.